बातमी ठाण्यातून आहे. क्रिकेट सामन्यावरूनचा वाद जीवावर बेतलाय. ठाण्यातल्या वीस वर्षीय तरुणाची चाकून भोसकून हत्या केली आहे. ठाण्यातील वागळे इस्टेट या भागातील ही घटना आहे. क्रिकेटवरून वाद झाला होता, त्यानंतर या वादावरून एकाची चाकू भोसकून हत्या करण्यात आली आहे.
काही मुले क्रिकेट खेळत असताना त्यांच्या क्रिकेट खेळण्यामध्ये किरकोळ स्वरूपाचा वाद झाला होता. त्या वादाचं रूपांतर शांततेत झाल्यानंतर घरी गेल्यावर एकमेकांच्या घरी जाऊन वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतरही परत मुलांच्यामध्ये वाद होऊन त्यातील एका मुलाने, जो क्रिकेट खेळायला नव्हता परंतु क्रिकेट खेळणाऱ्याच्या भावावर चाकूने वार केला. शिवम अजय करोतिया वय वीस हा मयत झालेला आहे. यामध्ये वाद घालणारे रवी शर्मा, जयेश शर्मा तसेच ज्याने चाकूने वार केला असा तेजस तनिष्क सिंग यांच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदतीस एक एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.